रविवारची सुटी आणि पावसाळ्याचे दिवस हा योग जुळून आला की आपल्यापैकी कित्येकांना घाटांची आणि धबधब्यांची वाट दिसू लागते. रिमझिम पावसात डोंगरातून कोसळणारे धबधबे, तलाव आणि खळखळून वाहणाऱ्या नद्या बघायला कोणाला आवडत नाही? पण हीच हौस काल दुपारी कुंडमळा इथल्या काही पर्यटकांच्या जीवावर बेतली आणि होत्याचं नव्हतं झालं. सुट्टी एन्जॉय करण्यासाठी गेलेल्या पर्यटकांच्या जीवावर काळाने घाला घातला आणि इंद्रायणीनं पर्यटकांना कवेत घेतलं. कुंडमळा इथल्या इंद्रायणी नदीवर आजूबाजूच्या गावांना जोडणारा लोखंडी पूल अवघ्या पाच सेकंदात कोसळला. जेव्हा हा पूल कोसळला तेव्हा पुलावर सुमारे शंभर नागरिक होते, पण पूल कोसळल्यामुळे त्यातील वीस ते पंचवीस पर्यटक नदीच्या पाण्यात वाहून गेले, तर कित्येक पर्यटक पुलाला अडकून राहिल्यामुळे बचावले. या दुर्घटनेनंतर लगेचच जोमानं बचाव कार्य सुरू झालं आणि त्यावेळी चार मृतदेह बाहेर काढले गेले आणि बाकीच्यांनाही बाहेर काढलं आणि जखमींवर उपचार सुरू झाले. पण जशी ही दुर्घटना घडली तसं ही घटना नेमकी का घडली, कशामुळे घडली, या घटनेमागे प्रशासनाची चूक आहे की नागरिकांचा हलगर्जीपणा, हा पूल जीर्ण झालेला असूनही याचा वापर का होत होता, असे कित्येक प्रश्न समोर आले आणि विरोधकांकडून देखील सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका होऊ लागली. तेव्हा ही घटना नेमकी कशी घडली जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय बखर लाईव्ह. पुण्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा हे एक पर्यटन स्थळ आहे, त्यामुळे इथे काल दुपारी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. घटनास्थळी सुमारे चार हजार पर्यटक जमले होते. तेव्हाच दुपारी साडेतीनच्या सुमारास साधारण शंभर ते दीडशे पर्यटक इंद्रायणी नदीचं पाणी पाहण्यासाठी लोखंडी पुलावर उभे होते. तेव्हा अचानकच पूल कोसळला आणि सुमारे वीस ते पंचवीस पर्यटक नदीच्या पाण्यात वाहून गेले. एक्कावन्न पर्यटक जखमी झाले तर चार जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये तीन पुरुष आणि एका सहा वर्षाच्या मुलाचा समावेश आहे. या दुर्घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू झालं. एन डी आर एफची पथकं तैनात झाली. सी आर पी एफचे जवान आले, अग्निशामक दल बोलवण्यात आलं. तसंच पिंपरी चिंचवड पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. शिवाय या घटनेतील जखमींना उपचारासाठी तात्काळ मावळ इथल्या पवना रुग्णालय, मायमर हॉस्पिटल, अथर्व हॉस्पिटल आणि युनिक हॉस्पिटल विविध रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आलं. तसंच काही जण वाहून गेल्यानं त्यांच्या युद्धपातळीवर शोध घेतला गेला. इंद्रायणी नदी पात्रात कोसळलेला पूल क्रेनच्या मदतीनं बाहेर काढण्याचं काम देखील सुरू झालं.
या घटनेनंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मृतांना श्रद्धांजली अर्पण केली आणि मदत कार्याला तातडीनं वेग देण्यात आल्याचं सांगत दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली. तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावर बोलताना या पुलाची अवस्था जीर्ण असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली असून या दुर्घटनेची सखोल चौकशी करण्याचे प्रशासनाला निर्देश देण्यात आलेत असं सांगितलं. शिवाय देखभालीबाबत कोणतंही दुर्लक्ष झाल्याचं आढळल्यास संबंधितावर कठोर कारवाई करण्यात येईल असं देखील अजित पवार म्हणालेत. पण हे सगळं असलं तरी ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंनी कुंडमळा परिसरातील इंद्रायणीवरचा पूल किंवा एकूणच राज्यातील वेगवेगळ्या नद्यांवर असणारे पूल या संबंधानं आवश्यक असणारी कामं पावसाळ्याआधी होणं गरजेचं होतं. अशा मोडकळीस आलेल्या पुलांचं स्ट्रक्चर ऑडिट शासनाकडून होणं गरजेचं आहे. मात्र या पुलाच्या बाबतीत अशी कुठलीही खबरदारी घेतली गेली नव्हती असं सांगत सरकारवर निशाणा साधलाय. तसंच ग्रामस्थांनी वारंवार नवीन पुलाची मागणी करून सुद्धा पर्यायी रस्ता उपलब्ध न करून दिल्यानं या दुर्घटनेसाठी सरकारच जबाबदार आहे असं सांगत राज्य शासनावर त्यांनी सडकून टीका केली आहे. खरं तर कुंडमळा इथं इंद्रायणी नदीवर बांधलेला हा लोखंडी पूल सुमारे नव्वद वर्ष जुना होता. त्यामुळे मागील कित्येक दिवसांपासून हा पूल मोडकळीस आल्याचं बोललं जात होतं. त्यासाठी स्थानिकांनी कित्येकदा या पुलाची डागडुजी करण्यात यावी किंवा नवीन पक्का पूल बांधण्यात यावा अशी मागणी केली होती, पण ती मागणी पूर्ण झाली नाही. तसंच हा पूल कमकुवत झाला असल्यानं सुमारे दोन महिन्यांपूर्वी ये जाय करण्यासाठी हा पूल बंद करण्यात आला होता. पण हा पूल बंद केलेला असून देखील त्यावर हौशी पर्यटक ये जा करतच होते. तसंच हा पूल जीर्ण अवस्थेत असल्यामुळे दुचाकीस्वारांना यावर येण्यास मज्जाव करण्यात आला होता. प्रशासनाकडून तसे सूचना फलक देखील लावण्यात आले होते. तरीही प्रशासनाकडून मिळालेल्या सूचना डावलून दुचाकीस्वार आपल्या गाड्या घेऊन पुलावर येतच राहिले. त्यात रविवार असल्यानं या ठिकाणी पर्यटकांची गर्दी वाढली आणि ओव्हरलोड झाल्यानं पूल नदीत कोसळला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका तरुणानं दिलेल्या माहितीनुसार जेव्हा हा पूल कोसळला तेव्हा पुलावर सुमारे आठ ते नऊ दुचाकी होत्या. आता इथं नव्वद वर्ष जुना पूल दुरुस्त न होणं ही जरी प्रशासनाची जबाबदारी असली तरी प्रश्न पडतो की प्रशासनाकडून स्पष्ट सूचना फलक लावलेले असून देखील पर्यटक दुचाकी घेऊन त्या पुलावर का गेले? पूल कमकुवत अवस्थेत आहे ही माहिती असून देखील तो पूल ओव्हरलोड का झाला? म्हणजेच या प्रकरणात असं दिसून येतंय की पुलाची दुरुस्ती न करणं ही जेवढी प्रशासनाची जबाबदारी आहे तेवढंच हा पूल धोकादायक आहे ही माहिती असून तशा स्पष्ट सूचना मिळून देखील त्यावर दुचाकी घेऊन जाणं आणि मोठ्या प्रमाणावर गर्दी करणं ही पर्यटकांची देखील चूक मानली जाते.
तेव्हा आता या प्रकरणात सरकारकडून तर बचाव कार्य सुरूच आहे, पण तरीही अशा घटना भविष्यात घडू नयेत यासाठी सरकारबरोबरच एक सुजाण नागरिक म्हणून आपणही जिम्मेदारी घेणं महत्त्वाचं आहे. यापुढे पर्यटक स्थळी जात असताना योग्य ती काळजी घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.